पीक विम्यावरून आमदार नितीन देशमुख आक्रमक, नियोजन भवनातील डीपीडीसी बैठकीवर टाकला बहिष्कार. अकोला जिल्ह्याची डीपीडीसीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात चोवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता होती. विमा कंपनीच्या प्रतिनिधींवर फसवणुकीचे गुन्हे आहेत, तरीही पालकमंत्री चौकशीचे आदेश देत नाहीत. पोलीस अधीक्षक देखील बैठकीत गप्प आहेत. यामुळे बैठकीतून बाहेर जावं लागलं असल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले. एचडीएफसी ॲग्रो कंपनीने दोन हजार तेवीस चोवीस मधील खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा योजनेसाठी कागदपत्रे कृषी विभागाला मागणी करूनही सादर केली नाही. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची लदावा यादी, सर्वेक्षण झालेली यादी, पात्र आणि अपात्र यांची यादी, खरीप आणि रब्बी पंचनामे व इतर दस्तऐवज कंपनीने कृषी विभागाला सादर केले नाही. यामुळे बाळापूर तालुक्यातील सात हजार पाचशे छप्पन शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा योग्य परतावा मिळाला नाही. यामुळे सदर कंपनीवर बाळापूर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. याच मुद्द्यावरून आमदार देशमुख हे आक्रमक झाले होते. पालकमंत्री विखे पाटील हे विमा कंपनीवर फसवणुकीचे गुन्हे प्रकरणावर पालकमंत्री विखे पाटील हे विमा कंपनीवर फसवणुकीच्या गुन्ह्याबाबत काहीही बोलायला तयार नाहीत. पोलीस अधीक्षक देखील बैठकीत गप्प आहेत. त्यामुळे डीपीडीसी बैठकीवर बहिष्कार टाकत असल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले.
प्रश्न उपस्थित केला होता की बाळापूर प्रकरणामध्ये पीक विमा कंपनीवर एफ आय आर दाखल झाला बनावट दस्तावेज तयार करण्याच्या संदर्भात की त्यांचे पंचनामे नव्हते म्हणून. त्या एफ आय आरमधले त्या आरोपीत आरोपींना अटक केली का आणि ते पंचनामे जप्त केले का? पालकमंत्री महोदय आदेश द्यायला तयार नाहीत, विचारायला तयार नाहीत. आमचं म्हणणं होतं की तुम्ही आज सूचना द्या, पोलीस अधीक्षक साहेबांना विचारा की पंचनामे जप्त केले का? पंचनामे जप्त केले असतील, कृषी अधिकाऱ्याकडे पंचनामे आले, ज्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झाले ते पंचनामे पोलीस विभागानं जप्त करायला पाहिजे. मुळातच हा सिस्टमचा आणि कायद्याचा भाग आहे. ते बनावट दस्तावेज तयार केले, पुरावा नष्ट करू आले पीक विमा कंपनी आणि कृषी अधिकारी जिल्हा जिल्हा कृषी अधिकारीलाही सह आरोपी त्याच्यात करायला पाहिजे. जिल्हा कृषी अधिकारी त्यांनी ते पंचनामे बनावट पंचनामे ताब्यात घेतल्यामुळे.